नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या Swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की आमचे जर व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज आपण वसुबारसची पूजा किंवा गोमातेची पूजा कशी करायची आहे ते आज आपण बघणार आहोत. तसं बघायला गेलं तर दिवाळीला उद्यापासूनच सुरू होणार आहे. म्हणजेच काय, तर पहिला दिवस म्हणजे वसुबारस. आणि आपण या दिवशी वसुबारसची पूजा कशी करायची ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, उद्या आपण पहिला सण म्हणजे पहिला दिवस वसुबारस हा साजरा करणार आहोत. आपला भारत हा एक कृषीप्रधान देश आहे. आपल्याकडे गाईला गोमातेचा दर्जा देण्यात आलेला आहे. गोमाता ही कायम पूजनीय मानली गेलेली आहे आणि तिच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस असतो. आणि त्यातल्या त्यात उद्या रमा एकादशीसुद्धा आलेली आहे, त्यामुळे या दिवसाचं महत्त्व हे खूप वाढलेलं आहे आणि या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व असं प्राप्त झालेलं आहे. तर या दिवशी एकादशी पण आहे, त्यामुळे हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. तर बघा, समुद्र मंथनातून 5 कामधेनू उत्पन्न झाल्या होत्या, त्यातून नंदा नावाच्या धेनूला उद्देशून हा सण साजरा केला जातो. आता वसुबारस या शब्दातील वसु म्हणजेच धन आणि बारस म्हणजेच द्वादशी. या दिवशी दुधातले, ताकातले, तुपातले, दह्यातले पदार्थ हे खाल्ले जात नाहीत. उडदाचे वडे, गोड पदार्थ गाईला गोग्रास म्हणून दिला जातो. या दिवशी वासरू असलेल्याच गाईची पूजा केली जाते. तर बघा, या दिवशी चुकूनसुद्धा गहू, मूग यापासून बनवलेले पदार्थ गाईला देऊ नका. तुमच्याकडे जर गोशाळा असेल तर तुम्ही नक्कीच जाऊन तेथे पूजा करा. आता बघा, तुम्हाला जर स्वतः जायला जमत नसेल तर तुम्ही घरीसुद्धा पूजा करू शकता. तर एक छान चौरंग किंवा पाट घ्या, दिवा प्रज्वलित करून घ्या, हळद, कुंकू, फूल, अक्षता घालून दीपदेवता भ्यो नमः म्हणून दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर पहिली गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. अभिषेक करून त्यांनासुद्धा गंध, अक्षता, फुलं, कुंकू घालून त्यांची स्थापना करून घ्यायची आहे. हे सगळं झाल्यानंतर आपण रमा एकादशी आहे हे विसरायचं नाही आहे. त्यामुळे बाळकृष्णांच्या मूर्तीवर सुद्धा अभिषेक करून ओम नमो भगवते वासुदेवाय असा अभिषेक करायचा आहे. त्यानंतर छान गंध, कुंकू लावून, अक्षता वाहून, फूल वाहून आपण घ्यायचं आहे. आता प्रत्येक देवघरामध्ये गाय आणि वासरू शक्यतो 99.99% असतातच, पण जर तुमच्या घरी नसेल तर तुम्ही बाजारातनं मातीची बनलेली मूर्ती आणू शकता आणि त्याची स्थापना तुम्ही उद्या करू शकता. तर छान बाजारातनं गाय आणि वासरू एकत्रित जे आहे त्याची मूर्ती आणायची आहे. गाईच्या पहिली 4 पायांवर आपल्याला पाणी घालायचं आहे आणि मग वासरूवर पाणी घालायचं आहे आणि मग पूर्ण गाईच्या मूर्तीवर छान पाणी घालून अभिषेक करून घ्यायचा आहे. आणि तुम्हाला आता इथं मंत्र दिसत असेल तो म्हणून तुम्ही अभिषेक करायचा आहे. आता छान मूर्ती पुसून घ्या आणि कृष्णाच्या बाजूला या मूर्तीची आपल्याला विड्यावरती स्थापना करायची आहे. विडा जर नसेल तर खाली अक्षता घाला, त्यावर तुम्ही ही मूर्ती स्थापन करू शकता. गाईला पण छान हळद, कुंकू, गंध, अक्षता आणि फुलं छान वाहून घ्या. आणि तुम्हाला आता गणपती बाप्पांना गूळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. कृष्णाला तुम्ही कुठलंही फळ असेना त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि गाईला फक्त गुळाचाच नैवेद्य दाखवायचा आहे. असं म्हणतात की गाईचा सुद्धा उपवास असतो, त्यामुळे तुम्हाला फक्त गुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे. आता बऱ्याच महिला वसुबारसच्या दिवशी आपल्या मुलांसाठी उपवास करत असतात, तो दुसऱ्या दिवशी सोडला जातो. आता बऱ्याचकडे लोक संध्याकाळी सुद्धा उपवास सोडतात. बाजरीची भाकरी आणि गवाराच्या शेंगाची भाजी हे खाऊन उपवास हा सोडला जातो. तुमच्याकडे जी पद्धत आहे तीच तुम्ही नक्की फॉलो करा. आता दुसऱ्या दिवशी तुम्हाला जी फुलं आहेत, सगळी फुलं, विडा जे सगळं आहे ते आपल्याला निर्माल्यात वाहून द्यायचं आहे. विड्याची पानं पण निर्माल्यामध्ये वाहून द्यायची आहे, ती अजिबात घरी वापरायची नाही आहेत. बाकीचा जो नैवेद्य, फळ, गूळ किंवा गूळ खोबरं हे जे ठेवता हे तुम्ही प्रसाद म्हणून घरी तुम्ही खाऊ शकता. तर बघा, अगदी साधी आणि सोपी अशी ही वसुबारसची किंवा गोमातेची पूजा आहे. तुम्हाला माहिती आहे की गोमाता ही पूजनीय आहे, त्यामुळे जर तुम्हाला फिजिकली जाऊन, प्रत्यक्ष जाऊन जर गोशाळेमध्ये जर तुम्हाला पूजा करायला जमलं नाही तर तुम्ही अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने घरी वसुबारसच्या दिवशी गोमातेची पूजा ही नक्की करायची आहे. उपवास जमलं तर करा. ज्यांचा एकादशीचा उपवास आहे त्यांनी फक्त एकादशीचाच उपवास करा. पण ज्यांचा एकादशीचा उपवास नाही आहे आणि ज्यांना इच्छा आहे आपल्या मुलांमुलींसाठी करायचं तर तुम्ही हा उपवास नक्की करू शकता. दरवर्षी वसुबारसच्या दिवशी आपल्या मुलांसाठी मुलींसाठी उपवास नक्की करा. नाहीच जर जमलं तर फक्त पूजा करा आणि त्यांच्यासाठी प्रार्थना करा. तर अगदी सोपी पूजा आहे, उद्या करायला विसरू नका. तर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. श्री स्वामी समर्थ.